मित्रांनो, आपल्या जगात अनेक गूढ व्यक्तिमत्व असलेली लोक आहेत, पण DB Cooper नावाचा व्यक्ती म्हणजे असे रहस्य आहे जे समजण्यासाठी पोलीस आणि तपास संस्थांनी 50 वर्ष खर्च केली आहेत. 1971मध्ये DB Cooper नावाच्या व्यक्तीने अमेरिकेच्या सिक्युरिटीला ठेंगा दाखवत एक उडणाऱ्या प्लेनमध्ये 2 लाख डॉलरची लूट केली होती. त्यानंतर तो विमानातून गायब झाला होता. पण आज 53 वर्षानंतर देखील DB Cooper पोलिसांना सापडला नाही आहे आणि यामुळेच त्याला इतिहासातील सर्वात रहस्यमय व्यक्ती म्हटले जाते. मित्रांनो, ही घटना आहे 24 नोव्हेंबर 1971ची. दुपारच्या वेळेला 40 ते 45 वर्षाचा एक व्यक्ती अमेरिकेच्या पोर्टलँड इंटरनॅशनल एअरपोर्टवर येतो. एअरपोर्टचे वातावरण हे रोजच्या प्रमाणे शांत होते. हातात काळी बॅग आणि काळा कोट परिधान केलेला कूपर नॉर्थवेस्ट ओरिएंट एअरलाइन्सच्या तिकीट काउंटरकडे गेला. त्याने $20 देऊन पोर्टलँडवरून सिएटलकडे जाण्यासाठी एक वन वे फ्लाईटचे तिकीट खरेदी केले आणि काउंटरवर आपले नाव डॅन कूपर असे सांगितले. तिकीट घेऊन कूपर थेट विमानाकडे गेला. एअर हॉस्टेसला तिकीट दाखवून तो बोईंग 727 मध्ये बसला. त्या काळात अमेरिकेच्या एअरपोर्ट्सवर आतासारखी सुरक्षतेची व्यवस्था नव्हती. कूपरला विमानात सर्वात मागे जागा मिळाली होती. ती त्याच्यासाठी आणखी उत्तम होती. कूपरने इतर पॅसेंजरप्रमाणे त्याचे सामान वरील लॉफ्टमध्ये न ठेवता त्याच्याजवळ ठेवले. काही वेळानंतर विमानाने उड्डाण भरले. पोर्टलँड ते सिएटल हे अंतर फक्त 30 मिनिटांचे होते. त्यामुळे कूपरने वेळ न दडवता कामाला सुरुवात केली. त्याने जवळ बसलेल्या एका एअर हॉस्टेसला एक लेटर दिले. तिला वाटले कूपर बिझनेसमॅन आहे आणि तो तिच्याशी फ्लर्ट करत आहे. पण ते लेटर वाचताच तिला धक्का बसला. त्या लेटरमध्ये त्याने लिहिले होते की माझ्याकडे एक बॉम्ब आहे, प्लीज माझ्याजवळ येऊन बस आणि मी सांगतो तसे कर. ते वाचताच एअर हॉस्टेसचे डोके सुन्न झाले. तिने तिच्या सोबतच्या अटेंडंटला हे सर्व सांगितले व दोघी कूपरकडे आल्या. कूपरने त्याच्याजवळ असलेली काळ्या रंगाची बॅग उघडून दाखवली आणि त्यात खरंच एक बॉम्ब होता. आता मात्र दोन्ही एअर हॉस्टेस घाबरल्या. पुढे कूपरने एअर हॉस्टेसला सर्व अटी सांगितल्या. तो म्हणाला की विमान जवळच्या एअरपोर्टवर लँड करून त्यात पुन्हा इंधन भरायचे. तसेच त्याने 2 लाख डॉलर्स आणि 4 पॅराशूटही मागवले. 4 पॅराशूट मागवून त्याला ऑथॉरिटीला असे दाखवायचे असेल की तो एकटा हायजॅकर नाही आहे. यानंतर फ्लाईट अटेंडंट थेट पायलटकडे गेली आणि त्यांना सर्व झालेला प्रकार सांगितला. पायलटला असे समजले की प्रवाशांचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे त्याने सिएटल एअर ट्रॅफिक कंट्रोलरला सर्व काही सांगत लँडिंगची तयारी केली. जेव्हा विमान सिएटलमध्ये उतरले तेव्हा कूपरने पैसे आणि पॅराशूटच्या बदल्यात 36 प्रवाशांना सोडलं, पण त्याने क्रू मेंबर्सपैकी अनेकांना कैद करून ठेवलं. विमानाने पुन्हा उड्डाण केलं आणि कूपरने कॅप्टनला मॅक्सिको सिटीकडे जाण्याचा आदेश दिला.
पण पायलट त्याला सांगतो की विमानात मेक्सिकोला जाण्याइतके पुरेसे इंधन नाही आहे, म्हणून कूपर त्याला विमान रेनो शहराकडे घेऊन जाण्यास सांगतो आणि ताशी 185 किलोमीटर वेगाने विमान 10,000 फूट उंचीवर उडवण्यास सांगतो. तसेच कूपरने एअर हॉस्टेसला मागील दरवाजा कसा ओपन होतो हे देखील विचारले आणि एअर हॉस्टेसला उरलेल्या लोकांसोबत कॉकपिटमध्ये राहावे असे सांगितले. आता मित्रांनो, रात्रीचे 8 वाजले होते आणि अचानक कॉकपिटमध्ये विमानाचा मागील दरवाजा उघडला आहे अशा चेतावणीचा दिवा चमकू लागला. ते पाहताच एअर हॉस्टेस मागे पाहायला जातात, पण त्यांना कूपर कुठे दिसला नाही, कारण कूपर पॅराशूटचा वापर करून पैसे घेऊन विमानातून उडी मारतो. डॅन कूपरने विमानातून उडी मारल्यानंतर 10 वाजून 15 मिनिटांनी बोईंग 727 विमान रेनो विमानतळावर उतरले आणि तातडीने हे विमान पोलीस आणि FBI agents घेरतात. यानंतर विमानाची झडती घेतली जाते, ज्यामध्ये कूपरच्या टायची क्लिप आणि त्याने ऑर्डर केलेले 4 पैकी 2 पॅराशूट सापडतात. कूपर उर्वरित सर्व पुरावे सोबत घेऊन जातो. कूपरला पकडण्यासाठी FBI प्रत्यक्षदर्शींच्या मदतीने एक रेखाचित्र तयार करतात आणि विमान ज्या दिशेने उडत होता त्या भागातील जंगलात आणि नद्यांमध्ये अनेक महिने कूपरचा शोध घेतला जातो, पण कूपर आणि त्याच्या पॅराशूटचा कुठे शोध लागला नाही. काही दिवसातच डॅन कूपरची ही कहाणी ऐकून तो लोकप्रिय होतो आणि एक वर्तमानपत्रात डॅन कूपरचे नाव चुकून DB Cooper असे लिहिले जाते आणि लोकांना हे नाव अधिक आवडू लागते. अशा प्रकारे एका वृत्तपत्राच्या चुकीमुळे डॅन कूपरचे नाव DB Cooper झाले आणि त्याच नावाने तो पुढे प्रसिद्ध झाला. त्यानंतर कूपरच्या पळून जाण्याच्या मार्गावरून FBIला असे वाटू लागले की त्याने कोणत्या तरी पॅराग्लायडिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण घेतले असावे, म्हणून ते सर्व प्रशिक्षण स्कूलची चौकशी करतात. परंतु अनेक तपासानंतरही कूपरबद्दल काहीच माहिती FBIला भेटत नाही. लोकांचा असा विश्वास होतो की कूपरचा मृत्यू लँडिंगच्या वेळी झाला असावा, परंतु त्याच्या मृत्यूचा कोणताही पुरावा मिळू शकला नाही, कारण कूपरचा मृतदेह, पैशांची पिशवी किंवा पॅराशूट कधीही सापडलेच नाही. परंतु मित्रांनो, या घटनेच्या 8 वर्षानंतर 10 फेब्रुवारी 1980 रोजी ब्रायन इंग्राम नावाचा 8 वर्षाचा मुलगा आपल्या कुटुंबासोबत कोलंबिया नदीकाठी खेळत असताना वाळूमध्ये त्याला 3 नोटांचे बंडल सापडतात. अनेक वर्ष वाळूखाली दबल्यामुळे नोटा खराब झाल्या होत्या, परंतु मधोमध असलेल्या काही नोटा अजूनही सुरक्षित होत्या आणि तिथे असलेल्या अधिकाऱ्यांना त्या नोटांचे सिरियल नंबर बघून कळते की त्या त्याच नोटा आहेत ज्या त्या रात्री कूपरला दिल्या गेल्या होत्या. या घटनेनंतर कूपरच्या प्रकरणाने पुन्हा जोर पकडला. या नोटा इथपर्यंत कशा पोचल्या यावरून बराच वाद झाला. काही जण म्हणू लागले की कूपरला खंडणीमध्ये मिळालेली रक्कम त्याने कधी वापरलीच नाही आणि ती त्याने नदीकाठी लपवून ठेवली असावी. पण काही जण बोलू लागले की पॅराग्लायडिंग करताना कूपरच्या बॅगेतून नोटांचे काही बंडल खाली पडले असावे. अशाच प्रकारच्या अनेक कहाण्या समोर आल्या.
पण या घटनेमुळे सुद्धा कूपरचा ठाव ठिकाणा काही कळू शकला नाही. पण DB कूपरच्या हायजॅक नंतर एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदाच पोलिसांना काहीतरी त्याच्या संबंधीचा पुरावा सापडला होता. आणि मित्रांनो, अखेर हायजॅकच्या 45 वर्षांनी हे प्रकरण 2016 मध्ये FBIने बंद केले. DB Cooper कोण होता आणि तो कुठे गेला हे कधीच कळले नाही, परंतु तो जगाच्या इतिहासातील सर्वात धूर्त चोर बनला आणि एक चोर असूनही तो अमेरिकेत एक सेलिब्रिटी बनला होता. तर मित्रांनो, DB कूपरच्या हायजॅकची ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.